आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपण खूप दिवसानंतर इथं ऑनलाईनच्या स्वरूपात भेटत आहोत. मध्यंतरी आम्ही प्रश्नाची PYQ series चालू केली होती, परंतु मध्ये काही कामामध्ये व्यस्त असल्या कारणामुळे करता आलं नाही. आपल्या डिपार्टमेंट PSI साठी जी काही मुख्य परीक्षा आहे, मुख्य परीक्षेमध्ये जे काही कायदा हा विषय आहे त्याच्यावर सविस्तररित्या काम चालू होतं, नोट्स बनवायचं, त्यामुळे थोडंसं मी यूट्यूबला येऊ शकलो नाही. आणि आत्ता एक मी व्हिडिओ मगाशी रेकॉर्ड करून टाकला होता, परंतु ते थोडी तांत्रिक चूक झाल्यामुळे मी म्हटलं परत करावा आणि परत करणार रेकॉर्ड करून टाकण्यापेक्षा म्हटलं लाईव्ह घ्यावा 5 मिनटं, आणि त्यासाठी मी इथं लाईव्ह आलो आहे. दोन बातम्या सध्या तुमच्याकडे पोहोचल्या. एक म्हणजे हा विषय नोटीसचा आहे, तुम्हाला काय दिसणार नाही याच्यामधलं, ठीक आहे, खूप बारीक ह्याच्यामध्ये. 21 नोव्हेंबर 2025ला महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 29 डिसेंबर 2024 रोजी झाली जी काही परीक्षा आहे 2023ची मुख्य परीक्षा, त्या परीक्षेसंदर्भात जी काही मध्यंतरी कारवाई झाली होती आपल्या अंमलदार बांधवावर काही, आणि त्याच्या बाबतीमध्ये मॅटनं निकाल दिला आणि ती कारवाई माघारी घेण्यात आली होती. परंतु नंतर माननीय आयोगाने दुसऱ्याच दिवशी हे फिजिकल पोस्टपोन करून परत ती तपासणी चालू केली होती आणि त्याच्या अनुषंगानं परत 21 तारखेला कालच्या नोटीस आली. ही सगळीकडे तुम्हाला दिसले असेल, व्हायरल झाले आहे. तर नोटीस यायला चालू झाल्यात नवीन, आणि आताच्या नोटीस अशा फक्त पहिल्यासारखं आलेल्या नाहीत, तर अगदी सविस्तररित्या की आयोगाचे अधिकार 320 नुसारचे काय असेल, भारतीय राज्यघटना, परत भारतीय साक्ष अधिनियम 65चं उपकलम इथं नमूद केलेलं आहे आणि जे टाईम नमूद केला आहे, सगळे इन डिटेल्स नमूद केले, बाजू मांडायची संधी दिली आहे, सगळं हे अशा प्रकारचे नोटीस यायला चालू झालेले आहेत. आणि ही प्रक्रिया 13 डिसेंबरपर्यंत नोटीसला उत्तर मागवण्याची आहे आणि त्याच्यानंतर ते काय होईल ती पुढील प्रक्रिया असेल. ही एक अपडेट आहे. आता ही नोटीस कोणाला येणार ते त्यांनाच माहिती, कारण गेल्या वेळेसमधले जी मुलं त्यांना येणार एक, अजून दुसऱ्यांना येणार एक, त्यातले काही नवीन काही येणार आहे, कोणाला येणार ते सगळं त्यांच्या प्रक्रियेचा भाग आहे तो. पण नोटीस यायला चालू झालेत, हे एक मात्र याच्यामध्ये आहे. आणि हे नोटीसचा कार्यक्रम संपला की फिजिकलची तारीख येऊन जाईल, म्हणजेच 31 डिसेंबरच्या पूर्वीच तुमच्या फिजिकलची तारीख याची येऊन जाईल. ठीक आहे. आता हा पुढचा मुद्दा आहे की हा सगळा हे सुद्धा 21 नोव्हेंबरचं पत्रक आहे आणि हे सगळीकडे फिरतंय, जाहिरात आली, जाहिरात आली, जाहिरात येणार वगैरे वगैरे. हा मी त्याचाच एक भाग आहे. म्हणजे हा आपल्या जाहिराती संदर्भात आहे का, तर काही अंश आहे, पूर्णपणे हे पत्रक जाहिरातीसाठी नाही, परंतु वेगळ्या अँगलनं ते आपल्या जाहिरात संदर्भात आहे. असं आहे. पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेबाबतचं हे पत्र आहे. त्या संदर्भातले 7 नोव्हेंबरला काहीतरी व्यवहार झाला होता, पत्रव्यवहार, आणि त्याच्यानंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून हे पत्र दिले. कक्षाधिकारी महाराष्ट्र शासनाच्या कक्षाधिकाऱ्यांनी तिथल्या पोलीस महासंचालक संचालक कार्यालयाला लिहिलं पत्र आहे. आणि हे कशा संदर्भात पत्र आहे, तर ही जी काय आता शासन नियम आहे आणि या शासन नियमानुसार निर्णयानुसार जी काही पोलीस डिपार्टमेंटची पदे भरायची 50 25 25, म्हणजे 50 सरळ सेवेची MPSC, 25% promotion आणि 25% डिपार्टमेंटल PSIची परीक्षा. मग यात सगळा उल्लेख केला आहे आणि आपल्या संदर्भी पत्राच्या अनुषंगाने कळवण्यात येते की गृह विभाग शासन निर्णय क्रमांक जे काय असेल ते 1 सप्टेंबर 2025चा आपला GR आला होता ना 1 सप्टेंबर 2025ला, तो अन्वये निशस्त्र पोलीस उपनिरीक्षक सेवांतर्गत 50 25 25 म्हणजे सरळ सेवेने 50%, मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे 25% आणि पदोन्नतीने 25% याप्रमाणे भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामध्ये पदोन्नतीने भरायची 25% पदे याही पुढे स्पर्धा विभागीय अर्हता परीक्षेद्वारे उत्तीर्ण होणाऱ्या पात्र अंमलदाराकडून सेवा ज्येष्ठतेनुसार प्रचलित कार्यपद्धतीनुसार घेण्यात येऊ असं सांगितलं. म्हणजे ह्याचा एकच आपल्यासाठी अर्थ असा आहे की 25% ती सेवा ज्येष्ठता सांगितली पदोन्नतीची, 50% सरळ सेवेची आणि 25% आपल्या डिपार्टमेंटल परीक्षा आहेत. आणि याच अनुषंगानं आपली जाहिरातीसाठी जे आपली 25% पद आहेत त्याच्या अनुषंगाने जाहिरात येईल असा याचा अर्थ आहे. म्हणजे याचा अर्थ असा होत नाही डायरेक्ट की हे डिपार्टमेंटची परीक्षाचे आयोजन करा याबाबतचं हे पत्रक नाही. हे पत्रक त्या अँगलनं आहे, परंतु ते वेगळ्या पद्धतीचे. म्हणजे हे जे 25-50% कोठा आहे, 25% आणि 25% आपला, तर हे जे आपल्याबद्दल नाही, त्यांनी फक्त यांच्याबद्दल बोलले, त्यामुळं आपसुकच आपल्याबद्दल सुद्धा हे लागू होतं की 25% ही MPSCची स्पर्धा परीक्षा होईल आपली डिपार्टमेंटची, आणि त्याबाबतही सध्या सगळ्या विभागाचे मागणीपत्र चालू आहे प्रोसेस. त्यामुळं या महाराष्ट्र शासनामध्ये गृह विभागामध्ये जे काही पदरिक्त आहेत त्याचं एकंदरीत कोठा मागणीपत्र गेल्याच्या नंतर, एकंदरीत रिक्त पदांची माहिती गेल्याच्या नंतर त्यातले 25% जी पदं आहेत डिपार्टमेंटल परीक्षेद्वारे भरली जाणारी त्यांच्या बाबतीमध्ये ते पदं जातील आणि त्यानुसार जाहिरात पडेल. हे एक वेगळ्या अँगलनं आपल्या जाहिरातीशी संबंधित आहे, हे डायरेक्टली आपल्या जाहिरातीशी संबंधित नाही, हे एवढं लक्षात घ्या. कारण यातली एक शेवटची लाईन आहे आणि ती लाईन तुम्हाला समजून घ्यायला सोपी जाते, त्यामुळं हे लक्षात ठेवा. याच्यावर ही प्रक्रिया चालते, नोटिसाची कोणाला येईल, कशी येईल, काय असेल ती प्रक्रिया त्या कायद्यानुसार होऊन जाईल, त्याच्याबाबत आपण काही जास्त सांगू शकत नाहीत. पण हे जे आहे हे अप्रत्यक्षरित्या, प्रत्यक्ष आपल्यासाठी नाही आहे, पण अप्रत्यक्ष इनडायरेक्टली डिपार्टमेंटल PSI परीक्षेच्या संदर्भात हे तरतूद करतं किंवा त्या बाबतीत हे दिशा दर्शवतंय. हे अशा प्रकारचं पत्रक आहे. हे सगळीकडे फिरत होतं काल परवा दिवशी, म्हणून मी याच्यावर एक 5 मिनिटं बोलायचं म्हणून हे व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आलो. कारण मी व्हॉट्सअपच्या ग्रुपवर माझ्या क्लासेसचे मुलं सगळे फक्त, आणि टेलिग्रामच्या ग्रुपवर मी आहेत, परंतु तिथं जास्त मी टाकत नाही असं काही, त्यामुळे म्हटलं एक 5 मिनिटाचा व्हिडिओ आपण बनवावा आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवावं. आपण याच्या संदर्भात तुम्हाला सांगतो, ही जी नवीन जाहिरात आहे ही जाहिरात डिसेंबर एंडपर्यंत येण्याची शक्यता 99.99% आहे. म्हणजे त्यासाठी कुठलं तरी पत्र काढून उगा कुठेतरी सोडून द्यायचं आणि त्याच्यावर आली आली येणार येणार बघा मी आणलं असं काही आपला त्याचा उद्देश नाही आणि आपलं ते करायचं नाही. आपलं फक्त एकच की डिसेंबरपर्यंत एंडपर्यंत जाहिरात येऊ शकते हे माहिती आहे. त्यामुळं तुम्ही वेळ न घालवता अभ्यासाला लागा. कारण याचं असं की तुमच्याकडे पुन्हा सुट्टी मिळत नसते, तुम्हाला वेळ नसतो, त्यामुळे तुम्हाला थेंबे थेंबे तळसाचं म्हणल्यापासून आत्ता म्हणल्यासारखं आत्तापासूनच अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि आत्तापासून तुम्ही 2-3 तास होईल तेवढा वेळ देत राहा. आणि याच्या पुढे की जे मुलं आहेत गेल्या वेळेसची ती 25,000 26,000 मुलांनी परीक्षा दिली होती, 25,951, 28,000 फॉर्म आले होते. त्याच्यापूर्वी 34,000 आले होते, 36,000 फॉर्म आले, 34,000 मुलांनी परीक्षा दिली होती 2100. पण आता किमान 40,000 फॉर्म असतील, 40,000 ते 50,000च्या दरम्यान म्हणजे 45,000च्या आसपास फॉर्म येणार ह्या तुमच्या परीक्षेला. आणि जागा ज्या आहेत तुमच्या, ह्या जागा गेल्या वेळी एवढ्या नसतील, 400 असतील, 450 असतील, 500 असतील, पण 600 1500 ॲड नसेल, काही ना काही थोडी कमीच असेल, जास्त नाही. आणि एवढी कमी नसेल की 300 200 300ची, पण एक 400 ते 500पर्यंतची जागाची जाहिरात येऊ शकते. म्हणजे इथं असं होऊ शकतं की जागा तुलनेने थोडीशा कमी आणि विद्यार्थी संख्या जवळपास 40% वाढू शकते. त्यामुळं कॉम्पिटिशन पूर्व परीक्षेला जास्त होणार आहे. त्यासाठी सेल्फ स्टडी न करा, कसं करायचं तसं करा, पण अभ्यास चालूच ठेवा, अभ्यास चालू असू द्यात, कारण अचानक बघत बघत जाहिरात येऊन जाईल आणि तिथून पुढे आपल्याकडे वेळ कमी असेल. त्याच्याबद्दल आता सांगतात नाही थोरात मॅडम, त्या नोटीसबद्दलचा कोणाला आली, किती त्यांच्यावर कारवाई व्हायची ते सगळा पुढचा भाग आहे. कारवाई किती बाई एक परीक्षेसाठी होती की एक वर्षभरासाठी जर त्यांना डिबार करण्यात आलं, फक्त एक वर्षभरासाठी करू शकतो काही, समजा ज्यांना येईल त्यांच्यावर सगळ्यांच कारवाई होईल असं नसतं ते, ठीक आहे. म्हणजे गेल्या वर्षी 201 होते त्यांच्या सगळ्याच होईल किंवा नवीनवर काय होईल, अजून काय सगळ्या होईल, पण कारवाई होणार, परंतु सगळ्याच होईल असं नाही. कुणावर होईल कुणा नाही, काय बाहेर येऊ शकतात, काय मध्ये जाऊ शकतात, म्हणजे डिबारमध्ये. आणि जर एक वर्षाची कुणावर कारवाई झाली तर 29 डिसेंबरला वर्ष संपते, कारण ज्या दिवशी पेपर झाला, परीक्षा झाली, तिथून पुढं ते नियम लागू होत असतो. म्हणजे आता जर कारवाई झाली समजा डिसेंबरच्या 20 तारखेला प्रोसेस, तर ते 29 डिसेंबरला पुढच्या लगेच एक वर्ष त्यांचं कंप्लीट होतं आहे, असा असतो तो नियम. त्यामुळे त्याच्या बाबतीत आपल्याला काही जास्त माहिती नाही की ती नोटीस कोणाला आल्यात, किती मुलांना आल्यात ती त्या बाबतीमध्ये, ठीक आहे. तर आपण एवढंच आपल्याला सांगायचं होतं. आपण भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. यूट्यूबला PYQ स्वरूपामध्ये आपण झालेले पेपर आहेत याचे मेजर ॲक्ट सोडता बाकी सर्व जे विषय आहेत प्रीचे आणि मेन्सचे ते सगळ्यांचं PYQ स्वरूपात विश्लेषण लेक्चर इथे यूट्यूबला घेत असतो, ते पाहायला नक्कीच या, तिथं आपण नक्कीच भेटूयात. आणि काही शंका कुशंका असतील तर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.